हॅलो, काय ग गुड्डे, काय करीती? आणि तुझा फोन का बरं बिझी येत होता? कावाच्या धरणं मी फोन लावित होते तुला. माझ्या मेवण्या संग बोलत होती का काय? तुमचं भारी बाई, लग्न जमलं कुठं तर झालं वाटतं फोन सुरू. नाही बाई, आमच्या वेळी कशाचा फोन आणि कशाचं काय. बरं गुड्डे, मम्मी कुठे गेली? बाजारात गेली का? बरं जाऊ दे. अगं गुड्डे, आता तो लग्नाला तर महिना बी नाही राहिला. बोल बोल असेच 15 दिवस निघून जातील. बरं ऐक, आता तुझं लग्न जमलंय ना, तर मोठ्या बहिणीच्या हक्कानी ना चार गोष्टी समजून सांगते, नीट ऐक. अगं मी जेव्हा आहे ना नवीन लग्न करून इथं माझ्या सासरी आले होते ना, तेव्हा मला ही माझ्या सासरची माणसं लई चांगली वाटलेली होती. पण आहे ना यांनी वेळेनुसार बरोबर त्यांचे रंग दाखवले. अगं लग्न झाल्यावर पहिल्याच दिवशी ना मी 20 भाकरी थापल्या होत्या एकटीनी. तो दिवस आहे आणि आज 10 वर्ष झाले लग्नाला, भाकरीच थापिते. म्हणून तुला सांगते, तुझं लग्न झाल्यावर बी ना लगेच दुसऱ्या दिवशी तुला जर कुणी म्हटलं ना की हे काम कर ते काम कर, लगेच उठून ते काम नाही करायचं. आणि जरी काम केलं ना तरी काहीतरी गडबड करून ठेवायची, नाही तर आनंदाच्या भरात म्हण मला हे काम करता येतंय, मला ते काम करता येतंय, मग बघ आयुष्यभर तुला आहे ना कामच करावे लागतील. म्हणून माझं ऐक, तुला सगळंच येतंय ना असं दाखवायची काय गरज नाहीये. आणि जरी बी येत असलं ना तरी बी म्हणायचं मला नाही येत, तुम्ही सासूबाई आधी करून दाखवा मग मी करीते, हळूहळू शिकन म्हणायचं. सासूलाच गोडीत गोडीत कामाला लावायचं. लक्षात राहील ना हे सगळं? काय फोन येतोय का माया दाजीचा? बोल बोल फोनवर बोल, मी करीते तुला नंतर फोन.